New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरास मंजूर असलेली सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी व्हावी याकरिता आम्ही गेल्या 14 महिन्यांपासून प्रयत्न करत आहोत. मात्र त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. सुळकूड पाणी योजना शहरासाठी अत्यंत महत्त्वाची असून ती तात्काळ कार्यान्वित व्हावी या मागणीसाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने प्रांत कार्यालयावर मूकमोर्चा काढून मागणीचे निवेदन प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना देण्यात आलं. दरम्यान येत्या 15 दिवसात योजनेबाबत ठोस निर्णय न झाल्यास विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. मोर्चात अनेक पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी चौकातून करण्यात आली होती. यावेळी शासनाने इचलकरंजी शहरासाठी सुळकूड पाणी योजना मंजूर करतेवेळी सर्व घटकांचा विचार करून मंजुरी दिली आहे. त्यामुळे या योजनेमुळे कोणाच्याही हक्कावर गदा येणार नाही. मात्र काही जण राजकीय स्वार्थापोटी नागरिकांची दिशाभूल करून योजनेस विरोध करण्यास प्रोत्साहित करत आहेत. सध्या मात्र योजनेसाठी शासनाकडून उदासीनता दिसून येत आहे. एका कागल मतदारसंघाच्या आमदारकीसाठी 4 लाख नागरिकांचे पाणी का पळवत आहात? वस्त्रोद्योगाचे मँचेस्टर व हजारो लोकांना रोजगार देणाऱ्या शहरास पाणी देण्याबाबत उदासीनता का? एकीकडे रक्तपाताची भाषा करणारे तसेच इचलकरंजी शहराची पाकव्याप्त काश्मीरशी तुलना करणारे मोकाट आहेत, पण पाण्यासाठी आंदोलन करणाऱ्या सर्वसामान्य जनतेवर आपण राजकीय दबावातून गुन्हे नोंद करत आहात, हे कितपत योग्य आहे, असे प्रश्न निवेदनाच्या माध्यमातून विचारण्यात आले आहेत. मोर्चात उमेश पाटील, मीना कासार, रुपाली माळी, कल्पना माळी, राजू कोडनूर, अमित बियानी, संजय डाके, रवींद्र भंडारी, विद्यासागर सराटे, राजू आर्गे, संजय कोरिगिरी, शीतल मगदूम, बसवराज कोटकी, दीपक लाटणे, अमोल मोरे, दीपक अग्रवाल, राम अडकी, प्रसाद कुलकर्णी, ध्रुवती दळवाई, योगेश पाटुकले, जतीन पोद्दार, संजय डाके, डॉक्टर सुप्रिया माने, अरुण बांगड आदींसह नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रांतांकडून समजूत काढण्याचा प्रयत्न. शहरासाठी मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी तात्काळ करावी. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत व याबाबत शहरात जनजागृती करू, असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला. याबाबत प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी तुमचा हा इशारा संविधानाच्या विरोधात आहे, तुम्ही तुमचा लढा संविधानिक मार्गाने सुरू ठेवा असे सांगून आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलक आपल्या निर्णयावर ठाम असल्याचं दिसून येत आहे.